नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, पीव्हीसी पाईप अनुदान योजना 2025 ही योजना महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाद्वारे राबविण्यात येणारी एक विशेष योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना 50% अनुदान दिले जाते. तसेच ST SC प्रवर्गातील शेतकरी बांधवांना 60%, तसेच महिला शेतकरी यांनाही 60% अनुदान दिले जाते व इतर शेतकरी बांधवांना 50% अनुदान दिले जाते. या योजनेअंतर्गत शेतकरी लाभ घेऊ शकतात, परंतु काही अटी व शर्ती आपल्याला मान्य कराव्या लागतात. बांधवांनो, शेतकरी बांधवांनी त्यांच्या जमिनीची सातबारा उतार्याची प्रत, आट नमुना, तसेच बँकेचा पासबुक हे कागदपत्र तुम्हाला या योजनेचे अर्ज करण्यासाठी लागतात. त्यानंतर पूर्वसंमती भेटल्यानंतर तुम्हाला पाईपचं कोटेशन, पाईपचा टेस्ट रिपोर्ट, डिजिटल सातबारा, डिजिटल आट हे कागदपत्र लागतात. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत, ऑनलाईन अर्ज करू शकतात, तसेच ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधाही उपलब्ध आहे. त्यानंतर अनुदानाचे वितरण थेट हस्तांतरण पद्धतीने केले जाते. पात्रतेची पडताळणी झाल्यानंतर अनुदानाची रक्कम थेट शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा केली जाते. शेतकरी या योजनेचा अर्ज करण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे. त्यानंतर बँक खाते, तुमचे बँक खाते शेतकऱ्यांच्या स्वतःच्या नावावर खाते असणे आवश्यक आहे, जेथे अनुदानाची रक्कम थेट जमा केली जाईल. तुम्हाला या योजना जर तुम्ही लाभार्थी झाला तर त्यानंतर तुम्हाला पाईप खरेदीची बिल, पाईप खरेदी करताना शेतकऱ्याने खरेदीचे अधिकृत बिल प्राप्त करून ठेवणे आवश्यक आहे, जे अर्जासोबत अपलोड करावे लागेल. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.